नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार, एकनाथ शिंदे बसले अडून. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतून एक मोठी बातमी समोर येते. काळजीवाहू मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे आता गृह खात्याच्या मागणीवर अडून बसलेत. जर एकनाथ शिंदे यांना भाजपकडून गृह खातं देण्यात आलं तरच एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. इतकंच नाही तर गृह खातं न मिळाल्यास एकनाथ शिंदे हे शिवसेनेतील दुसऱ्याला उपमुख्यमंत्रीपद देणार असल्याची शक्यता आहे. तर महायुतीमध्ये शिंदे गटाला बारा ते तेरा मंत्रिपदं मिळण्याची शक्यता आहे. मात्र एकनाथ शिंदे यांनी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करण्यास पाठिंबा दर्शवला असला तरी सध्या गृह खात्यावर शिंदे अडून बसले. गृह खातं मिळालं तरच ते उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार असल्याची मोठी माहिती समोर येते. जर गृहमंत्रीपद दिलं गेलं नाही तर उपमुख्यमंत्रीपद शिवसेनेतील दुसऱ्या एखाद्या वरिष्ठ नेत्याला मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत एकनाथ शिंदे यांना गृह खातं दिलं जाणार का? न मिळाल्यास उपमुख्यमंत्रीपद शिवसेनेच्या कोणत्या वरिष्ठ नेत्याकडे जाणार याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.